Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? अपेक्षा करते खूप छान, मस्त आणि मजेत असणार. मी इथे सकाळी सकाळी मस्त अशा कोवळ्या उन्हामध्ये बसून इथे छान पियाला जे आहे ते चंपी करून देते. आज तिचा हेअर वॉश करायचा होता. रेग्युलर स्कूल चालू असली ना की आठवड्यातून एकचदा जो आहे तो तिला व्यवस्थित जे आहे ना म्हणजे केसांना तेल वगैरे लावलं जातं. नाहीतरी आता थंडीच्या दिवसात असं होतं आहे, जरी मी तिचे केस कट केलेले आहेत तरी पण असं होतं की खूप थंडी असते आणि त्यामुळे तिचा आठवड्यातून एकचदा हेअर वॉश होतो. पण म्हटलं आज मस्त तिला चंपी करून देऊया आणि मस्त हेअर वॉश पण करूया. उद्या आम्हाला कुठेतरी बाहेर फिरायला जायचं आहे, त्यासाठी निघायचं आहे, त्यामुळे आज तिचाही हेअर वॉश होणार आहे आणि त्यानंतर मला पण हेअर वॉश करून घ्यायचा आहे. पण मी विचार करते की म्हणजे आता आंघोळ करून घेईल मी आणि त्यानंतर दुपारी वगैरे जे आहे ना मस्त हेअर वॉश करेल. बाय the way, मी थोडं एक्सरसाइज म्हणा, योगा म्हणा याला सुरुवात केलेली आहे. मला असं वाटते की 6 की 7 डिसेंबरपासून मी सुरुवात केली होती आणि मी कंटिन्यू रोज थोडं थोडं करते, खूप जास्त नाही, कधी 5 मिनटं तर कधी 15 मिनटं असं होतं आणि वेळ असला तर मग 20-25 मिनटापर्यंतही जाते. जे जमेल ते थोडं उड्या मारणं असो किंवा काही असेल, पण थोडी फिजिकल ॲक्टिव्हिटी करण्याचा प्रयत्न जो आहे तो माझा चाललेला आहे.
चला, दिवसाची मस्त अशी सुरुवात झालेली आहे. पियाच्या केसांना मस्त चंपी करून दिली आहे. तिचा हेअर वॉश करायचा होता, पण ती उशिरा उठली होती आज, कारण आम्हाला उद्या लवकर उठून जे आहे ते बाहेर जायचंय. कुठे ते मी तुम्हाला सांगते. एक ट्रिप प्लॅन करतोय आम्ही. पण असं झालं की ती 9:30 वाजता उठली आणि मी तिला पटापट जे आहे ते हेअर ऑइल लावलं, तयारी वगैरे केली तिची आणि ती ट्युशनला गेली आहे. मग आता म्हटलं तिचे जे केस वगैरे धुवायचे ना ते आपण दुपारीच धुवूया. मला पण हेअर वॉश करायचा आहे. मी विचार करते की मी बाहेर जाऊन हेअर वॉश करू का असं, पण एवढा वेळ माझ्याकडे नाही. बाकी मला थ्रेडिंग वगैरे सुद्धा करून घ्यायची आहे, ती पण दुपारी आवरून घ्यायचं आहे. वॅक्सिंग आहे, मला माहिती माझ्याने एवढं सगळं होणार नाही, पण जेवढं होईल तेवढं करते, कारण घर पण आवरायचं आहे. व्हिडिओचे पण जी काही छोटी मोठी कामं आहेत ती पण कंप्लीट करून घ्यायची आहे. त्यातल्या त्यात अजून जी काही पॅकिंग वगैरे असणार आहे ती पण करायची आहे. तर आम्ही दोन जे होतं ना डेस्टिनेशनसाठी आम्ही जरा कन्फ्यूज होतो. आमचं चाललं होतं की हम्पीला जायचं की हैदराबादला जायचं. दोघांचा जो म्हणजे काय म्हणतात ना डिस्टन्स जो आहे ना तो सेम आहे दोघांचा. आणि माझं असं झालंय की मला हम्पी जायचं आहे, पण मला नेक्स्ट इयर जायचं आहे, ह्या वर्षी मला जायची इच्छा नाही. माहीत नाही का, असंच माझ्या मनामध्ये परत परत हेच येत आहे की हम्पीला आपण पुढच्या वर्षी जाऊ असं. तर आता आमचं असं चाललंय की आपण हैदराबाद जाऊया असं. हैदराबादला खूप काही जास्त बघण्यासारखं नाही. माझी एक युट्यूबर मैत्रीण पण आहे, तिने पण मला सांगितलं की रामोजी फिल्म सिटी आहे आणि एखाद दोन सोडून दुसरं जास्त काही नाही हैदराबादला. आणि मी तिला सांगितलं की आम्ही हम्पीचा पण प्लॅन करतोय. मग तिचं म्हणणं होतं की तुम्ही हम्पीला जा त्यापेक्षा. पण माझं असं होतं की नाही, आपण हम्पीला तर नेक्स्टच इयर जाऊ. आणि गोवा जो आहे तो खूप गर्दीमुळे मला नको वाटतंय, कारण खूप गर्दी असेल असं मला तरी वाटतं गोव्यामध्ये डिसेंबरच्या एंडला, म्हणजे न्यू इयरच्या वेळेस. तर म्हणून मग जे आहे ते हैदराबाद आमचं फिक्स झालेलं आहे. आता तिथे रामोजी फिल्म सिटी अजून जे काही असेल ते बघूयात आणि सगळं तुमच्यासोबत शेअर करेलच मी. उद्या सकाळी काही करून 5च्या आधी गाडी चालू करायची आहे, म्हटल्यावर खूप लवकर उठावं लागेल.
कारण ट्रॅफिक वगैरे लागते रस्त्यामध्ये, घाट वगैरे काहीच नाही आहे. म्हणजे तुम्ही हम्पीला जा पुण्याहून किंवा मग तुम्ही हैदराबादला जा, घाट वगैरे लागत नाही. हायवे आहे किंवा छोटं मोठं जो आहे तो बारीक वगैरे रस्ता राहील, पण हा जे आहे ना घाट नाही आहे. आणि मला माहीत नाही, थोडीफार आपल्याला घाटमध्ये जे आहे ती भीती वाटतेच. कितीही सिक्युअर असला तरी पण मला भीती वाटते की कधी संपेल हा घाट. म्हणजे सुरू होताना धडधड जी वाढते ना माझी, तर ती घाट संपेपर्यंत चालू असते. आणि जो घाट संपल्यावर जो रिलीफ मिळतो ना, मला असं वाटतं की प्रवास आवडतो मला, फिरायला आवडतो, पण तो घाट अजिबात मला आवडत नाही. मला माहिती तुमच्यापैकी कोणी बऱ्याच जणींना असं होत असेल, भीती वाटते आपल्याला उंचावरून जर हे टर्न खूप विचित्र असतात, त्यामुळे वाटते भीती. तर ही जी गोष्ट आहे ही एक चांगली आहे की इथून पुण्याहून जर तुम्ही हैदराबादला जात असाल तर तुम्हाला घाट लागत नाही आहे. म्हणजे मी हे मॅपमध्ये कॅल्क्युलेट करून सांगते बरं का, मी अजून गेली नाही आहे. मॅप आहे ना, म्हणजे असं थोडं थोडंच वळण दिसते, असं जास्त घाटाचा जो रस्ता आहे ना तो मॅपमध्ये आपल्याला समजून जातो, तर तो नाही आहे. सो आमचं असं डिसाईड झालं की हैदराबाद जाऊया आणि जे काय होईल मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आता मला मसाल्याची भाजी बनवायची, माझ्याकडे एकच शेवगाची शेंग होती, त्याच्यामध्ये म्हटलं बटाटा टाकूया, तर असं काहीतरी कॉम्बिनेशन बनवायचं आहे. बाकी जी पॅकिंग होते, जे काही पुढे घडतंय मी तुमच्यासोबत शेअर करेल. सो
जसं मी तुम्हाला सांगितलं, भाजीमध्ये जरा जुगाड होणार आहे. माझ्याकडे एकच शेवगाची शेंग होती आणि त्यामध्ये म्हटलं 2 बटाटे वगैरे टाकून जे आहे ना ती भाजी बनवूयात. आणि जितकं स्पीडली मी तुम्हाला दाखवते ना, मी ॲक्च्युली एवढ्या स्पीडली पटापट पटापट कामं करत होती, कारण मला भरपूर कामं जी आहेत ना ती आज कंप्लीट करून घ्यायची आहे. म्हणून मी स्वयंपाकाला पण थोडी लवकर सुरुवात केली होती, जेणेकरून भाजी चपाती बनवून आपण मोकळे झालो ना किंवा बाकीची कामं असतात पेंडिंग ती आपण करू शकतो. नाहीतर मग बाकीची कामंही होत नाही आणि आपल्या डोक्यात एकच असतं की स्वयंपाक पण करायचा आहे असं. तर तुम्ही हे जे इथे वियर्ड कॉम्बिनेशन बघताय ना, मला नाही वाटत की तुम्ही आधी कधी बघितलं असेल, पण मी आज बनवते तसं. मी बटाटे ना थोडे जास्त वेळ पाण्यात भिजवत घातले होते, जेणेकरून त्याच्यावरची सगळी माती वगैरे निघून जाईल आणि त्यांना सालासकटच मी वाफवायला ठेवलेले होते. आता मसाला वगैरे प्रिपेअर करून घेतला. नॉर्मल आपण मसाल्याच्या भाजीचा बनवतो तसा छान मसाला परतून घेईल तेलामध्ये आणि जे बटाटे वगैरे मी थोडेसे तेलाची फोडणी देऊन जे उकडून घेतले होते ना ते त्यामध्ये टाकून देईल. पण खरंच सांगते, भाजी एवढी छान बनली होती ना, म्हणजे एकच नंबर. बऱ्यापैकी मला अनुभव आला आहे की मी जेव्हा पण असे काहीतरी जुगाडू रेसिपी बनवते ना ती माझी खूप छान बनून जाते, पण रिपीट करायला गेली ना की मग एवढं काही छान बनत नाही. चला असो, मिक्सर जरा खराब झालं होतं, आता 4-5 दिवस आपण घरी नसणार आहे म्हटल्यावर त्याचे हाल बेहाल होऊन जातील, म्हणून ते आताच खराब झाले म्हणून लगेच पुसून पण ठेवलं, म्हणजे नेक्स्ट टाईम काढताना आपल्यालाही खूप असं वेगळं वाटत नाही, छान क्लीन मस्त दिसतात गोष्टी. ही छोटीशी सवय आहे. आता फक्त 5 मिनटं लागले क्लीन करायला, पण हेच मी जेव्हा ते सुकल्यानंतर क्लीन केलं असतं 2-4 दिवसानंतर खूप जास्त वेळ लागला असता. चला, भाजी पण इथे तयार झालेली आहे माझी. मला आज थ्रेडिंग पण करून घ्यायची आहे आणि आता मी तुमच्यासोबत ते शेअर करते. ॲक्च्युली मी जेव्हा पण असं तुम्हाला दाखवते ना थ्रेडिंग करताना, मला बऱ्याचशा कमेंट येतात की जरा डिटेलमध्ये सांग म्हणून, पण खरं सांगायचं म्हणलं ना तर मला डिटेलमध्ये ते एक्सप्लेनच करता येत नाही. म्हणजे मी तुम्हाला असं जवळून दाखवू शकते, मग तुम्हाला व्हिज्युअली जेवढं समजेल तेवढं समजून घ्या, पण एक्सप्लेन करायला काही मला जमत नाही. मी याच्या आधीही 2-4 वेळा ट्राय केलं आहे तुम्हाला समजवण्यासाठी, पण मलाच ते असं सॅटिस्फाय नसते मी, की मला असं वाटतं की नाही मी अजून याच्यापेक्षा बेटर एक्सप्लेन करू शकते, पण तरीही ते मला जमत नाही.
चला असो, मी आज इथे नॉर्मल जे आहे ते थ्रेडिंग करून घेते. म्हणजे मला मागच्या 8 दिवसापूर्वीच करायला पाहिजे होती, पण आपल्याला कुठे फिरायला जायचं असलं ना की मग आपण विचार करतो की नाही, मग आपण तेव्हा एकदम फ्रेश केली ना की चेहरा पण छान उठून दिसतो. आणि माझे खूप जे आहेत ना म्हणजे थिक आहेत आयब्रो, त्यामुळे काय होतं ना की मग ते छोटे छोटे असे आलेले वर केस ते पण चांगले दिसत नाही. म्हणून मी 8 दिवसापासून विचार करून ठेवला होता की फिरायला जाऊ ना आपण त्याच्या आधीच करूयात. आणि मी आज बघा इतकं छान वाटतंय ना म्हणजे चेहरा माझा थ्रेडिंग केल्यानंतर.
मम्मी जसं तिथं दिलं ना तसंच पाहिजे.
पी एवढं मी काय मला
अरे ठीक आहे, जितकं तुला जमेल तितकं कर.
मी मेहंदी आर्टिस्ट नाही आहे पिया.
जितकं जमेल तितकं कर.
हे बघा सिम्पल मेहंदी ही, पण ते पानांचे आकार वगैरे नाही जमत ते आपल्याला. जे लोक प्रॅक्टिस करतात ते त्यांना जमतं.
नाही कर म्हणजे कर, जसं आहे तसं कर.
मेहंदी इतकी आवडते ना आम्हाला की काय. हे बघ, हे झालंय माझं, आता इथलं भरायचंय फक्त, बरोबर?
हा, आणि मग नंतर इथं नाही काढायचंय, इथं नाही काढायचंय, मग इथं काढू.
पिया मला डोळे दुखतात, किती काम आहेत पिया मला. बॅग पॅक करायची, बॅग पॅक करायची मला.
मग दोघं साईडला काढायचंय.
पण हा हात फक्त मागे काढते, हा मागून पुढून काढून देईल, कारण हा जेवणाचा हात आहे ना, पुढचा याला काढत नाही. फसली.
ओ इथं काढ पहिले.
हा पण काही गरज आहे का? काल नेलपेंट आणली आहे तर म्हणते मला नेलपेंट पण लावायची आहे.
इथे इथे नाही, पण मागे ते
अजून अंघोळ तिची पण बाकी आहे, मला हेअर वॉश करायचं आहे, तिचं हेअर वॉश करायचं आहे, एवढी कामं आहेत, तिचे वेगळेच नाटकं चालले. पिया मला खूप इरिटेट होतं ग मेहंदी काढायला.
नाही कुछ भी.
मला आता इंटरेस्ट नाही आहे तेवढा पहिलेसारखा. बोर होतं मला, बोर.
काहीतरी काम भेटलं ना तुला.
मला कामं आहेत काहीतरी, बघितलं का काहीतरी काम भेटलं म्हणे, मला कामं खूप आहेत.
हे हळू लावते, मला तिथे स्किन निघली बरोबर. नाही इथं जसं काढलं तर.
हो ताई.
पहिली मम्माला आहे ना मेहंदी काढायला म्हणजे खूप असं आवडायचं, म्हणजे मला तेवढं नाही आवडायचं, पण मम्मी माझ्या मागे लागायची की काढ ग काढ ग. आणि आता मला जर आवडते तर आता मम्मीला नाही आवडत काढायला, बोर होतं असं बोलते. तर आता वेकेशन्सलाच काढायला भेटतं मला, असं तर नाही बोलत ना आम्ही की रोज काढायला.
बरं मी कॅमेरा चालू केला तर लगेच बडबड करतीये. बघू ना तू मोठी झाल्यावर माझ्या हातावर किती काढून देते.
मला जमतच नाही, एकदा काढलेलं एकदम.
दाखवू मी कशी काढली, दाखव किती छान काढली ना.
अरे इथं कोण फिलअप करेल?
हो करते ताई.
आर तू वरीचे सीनम तो अ
मा सरस्वती शारदे.
दे
मग काय बोल?
दी मा सरस्वती शारदी.
I don't think so. मा सरस्वती शारदे.
धे नाही धी.
बरं काय तुम्ही सांगा कमेंटमधून.
सिम्पल. इकडे कोण बोलतो?
मी. आज हा गार्डनचा व्ह्यू पाहिल्यानंतर माझ्या तुम्हाला डायरेक्ट 4-5 दिवसानंतर बघायला मिळणार आहे, कारण त्यानंतर मी तुमच्यासोबत जे काही आमची फिरण्याची ट्रिप असेल ती सगळी शेअर करेल, तिथले व्लॉग सगळे येतील, त्यामुळे तुम्हाला माझी फुलझाडं काही बघायला मिळणार नाही, म्हणून मी तुम्हाला दाखवते. हे पण आता छान उमलायला लागलेत मस्त. आणि ही शेवंती तर खालूनच एवढी बहरते की ती दिसतच नाही व्यवस्थित. त्यातल्या त्यात हो थांब आली 1 मिनिट हा. अगं हो, हे बघा, हे आमचं दुखी आत्मा.
हो नो.
मी करून देते व्यवस्थित, रडू नको, मी करून देते, रडू नको, मी करून देते बाई. आणि आता हे बघा किती छान, मला काय बोलायचं होतं मी ते पण विसरली. चला असो, जास्वंदाला 2 मोठी फुलं आली होती, ती पण मला दाखवायची होती. काल पण एक होतं आणि हे इकडे पण आलेलं आहे जास्वंदाला फूल. याला पण कड्या आल्या आहे, बऱ्याचशा कड्या आहेत याला, पत्ते कमी कड्या जास्त आहेत. चल दाखव बी, आण बेटा, मी काढून देते परत. पियाचं सारखं चाललं होतं, मम्मा तू सगळा पसारा बाहेर काढून ठेवलाय पण तू बॅगमध्ये ठेव म्हणून. म्हटलं चल बाई, असंही हाताला मेहंदी लावली म्हटल्यावर ती शांत बसणार आहे. म्हटलं ॲटलिस्ट नाही काहीतरी तिचे कपडे तरी ॲटलिस्ट आपण बॅगेत पॅक करून देऊया, म्हणजे मग ती शांत राहील. आणि मला पण काहीतरी मेकअप वगैरे जे काही असतं ना ते आपण हळूहळू काढत राहिलो ना की मग आपल्या लक्षात येते की हे पण पाहिजे ते पण पाहिजे. आणि जर आपण एकाच वेळेला पॅकिंग करायला घेतली ना, माझ्याने तरी बऱ्याच वस्तू सुटून जातात. माझ्याकडे एक छान मेकअपचं पाऊच आहे जे मी आता नंतर मला आठवलं होतं, मी आधी 2 छोटे छोटे पाऊच काढले होते, पण ते मेकअपचं पाऊच खरंच खूप खूप छान आहे. म्हणजे मी I think मी 1.5 वर्षापूर्वी त्याला मिशोवरून मागवलेलं होतं आणि मी त्यामध्ये घेऊन जाते. आता मी ते काही शूट केलं नाही, पण जेव्हा मी तिकडे व्हिडिओ शूट करेल ना तेव्हा तुमच्यासोबत शेअर करते. ॲक्च्युली ते मोठं आहे आणि त्याच्यामध्ये सामान खूप जास्त बसतो.
आताच मी छान हेअर वॉश
आणि वगैरे करून घेतले होते आणि पियाच्या पप्पांनी अचानक आठवण करून दिली की तू जरा चिवडा वगैरे काहीतरी बनवून घे, थोडंसं मी पण हेल्प करतो. म्हटलं मग ठीक आहे चला. ते आधी चहा ठेवली होती आणि वेळ इतका कमी माझ्याकडे, म्हणजे असं होतं की मल्टिपल कामं आहेत पण वेळ मात्र खूप कमी आहे, म्हणून चहा पिता पिता इथे माझे कामं चालले. नॉर्मल असा चिवडा बनवून घ्यायचा आहे आणि थोडे मखाणे वगैरे रोस्ट करून घेते, म्हणजे पियाला खायला किंवा गाडीत प्रवास खूप लांबचा आहे म्हटल्यावर गाडीत पण खायला आपल्याला कामात येतं. पण माझी धावपळ तुम्ही बघताय ना इथे, म्हणजे काम पण चाललंय आणि चहा पिणं पण चाललंय माझं.
पण ठीक.
ठीक आहे, एवढी धावपळ आपली रेग्युलर रुटीनमध्ये होत नाही, त्यामुळे हा एक्सपिरियन्स पण खूप छान असतो. चिवडा माझा बनवून झाला होता आणि आता इथे मी नॉर्मल जे आहे थोडं तेलामध्ये हळद वगैरे टाकून जे आहे ना आणि मीठ वगैरे टाकून मखाना रोस्ट करून घेतला आणि हा मस्त अगदी कमी क्वांटिटीमध्ये बनवला, जेवढा आता आम्हाला पाहिजे तेवढा. आणि हे मखाणे पण जे आहेत ते अशा पद्धतीने बनवून तयार आहेत. मेहंदीसोबतच आम्हाला नेलपेंट पण लावून घ्यायची होती. म्हटलं चला पियाची लावून झाली ना की आपणही लावून घेऊया. तिला म्हणजे नेलपेंट एवढी जास्त आवडत नाही, पण मेहंदी पियाला खूप जास्त आवडते आणि तिच्या बोलण्यावरून तुम्हालाही लक्षात आलं असेल मी ही नेलपेंट काल झुडिओमधून घेऊन आली होती. छान आहे, अगदी नॉर्मल असा कलर आहे, एकदम लाईट असा कलर आहे त्याचा. कधीतरी मला पण लावायला कामात येईल. आणि इथे तुम्ही तिच्या नखांवर बघू शकतात, अगदी लाईट पिंक असतो ना तसा हा कलर आहे आणि छान वाटतोय.
मी आज काहीतरी वेगळं जे आहे ना ते करून आलेली आहे. म्हणजे तुमच्यासाठी नॉर्मल असू शकतं, पण मी आयुष्यामध्ये पहिल्यांदा केलंय म्हणून मी जास्त एक्सायटेड पण आहे. तर मी ना नॉर्मली बघा पियाला मी नेलपेंट वगैरे लावली आणि त्यानंतर मी डिसाईड केलं होतं की हिचं पटपट नेलपेंट लावते, मला पण लावून घेते आणि मग मला वॅक्स करायची होती. हाताचं एवढं गरजेचं नाही, खूप बारीक बारीक केस असतात, पण ना मला पायाचं करणं खूप गरजेचं होतं, कारण केसांची ना थोडीशी ग्रोथ पण थोडीशी म्हणजे जास्त आहे, त्यातल्या त्यात केसांची थिकनेस पण जास्त आहे, त्यामुळे ड्रेस वगैरे घालायचं म्हणलं की मग तर वॅक्स करण्याचे ऑप्शन नाही, नाहीतर मग मला रेग्युलर जीन्सच घालावी लागली असते आता फिरायला जाताना. मी काल झुडिओत पण गेली ना, मी तेव्हा पण स्वतःसाठी असा ड्रेस वगैरे क्रॉप टॉप वगैरे बघत होती, पण काही मला स्टॉकच नव्हता त्यांच्याकडे. मग आता मला तो व्हाईट कलरचा फ्रॉक जर एक दिवशी घालायचा म्हटलं तर मग वॅक्स करणं खूप इम्पॉर्टंट आहे, ॲटलिस्ट पायाचं तरी. तर मी तेव्हा म्हणजे मला असं सकाळी पण वाटलं होतं की मी ना थोडा वेळ काढून ना पार्लरला जाऊन येईल, आपण कधी गेलो नाही म्हणून आपल्याला भीती पण असते खूप. पण मग पियाला नेलपेंट लावून झाल्यानंतर माझं असं होतं की घरात पूर्ण पसारा आहे, पॅकिंग करायची आहे, त्यातल्या त्यात व्हिडिओची बरीच कामं आहेत. मी आमच्या इथली ओळखीची आमच्या सोसायटीमध्येच राहतात, त्यांनी पार्लर वगैरे टाकलेलं आहे. मी त्यांना डायरेक्ट फटक्यात कॉल केला आणि सांगितलं की तुमच्याकडे कस्टमर वगैरे नाही ना जास्त. ते म्हणले की नाही. म्हटलं मी येते, कारण मला माहिती होतं जोवर मी हे छोटंसं डिसिजन घेत नाही ना तोवर माझ्याने कधीच जाऊन जे आहे स्वतःसाठी असा वेळ काढून होणार नाही. आणि मी गेली, मस्त असं वॅक्स करून आलं, हाताचं पायाचं करून घेतलं. त्यानंतर त्यांना म्हटलं ब्लो ड्राय पण करून द्या मला, कारण मी जेव्हा हेअर कट केले होते ना तर तेव्हा ते ब्लो ड्राय केलं होतं ना, मी हेअर वॉश करेपर्यंत ते तसंच्या तशी सेट होते माझे केस. आता म्हटलं करून घेते, आली आहे तर हा पण एक्सपिरियन्स घेऊन घेऊया एक्स्ट्राचा. आणि जे आहेत ना केस थोडे मॅनेजेबल होऊन जातात, मग इतके 2-4 दिवस ते हेअर वॉश करणं होणार नाही, त्यामुळे म्हटलं हे पण छान होऊन जाईल. आता मी विचित्र पद्धतीने बांधून आली होती केस, आल्या आल्या तुम्हाला हे सगळं एक्साइटमेंटमध्ये मी शेअर करते, त्यामुळे मला व्यवस्थित काय मला दाखवता येणार नाही, पण छान झालंय. बाकी जे काय आहे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायला मिळेलच. आणि बाय the way मी माझा व्हिडिओ आता इथे संपवते. मी 5:45 वाजता घरातून बाहेर पडली होती, येताना मला 7:15 झाले. मी यांना सांगून गेली होती जर मी तुम्हाला 6:30 वाजेपर्यंत कॉल केला नाही तर खिचडीची प्रोसेस प्लीज तुम्ही पुढे ने जा किंवा टाकली तरी पण चालेल. मी येईपर्यंत त्यांचं फक्त कुकरचं झाकण लावायचं बाकी होतं, म्हणजे त्यांनी बऱ्यापैकी तेवढं काम करून घेतलं. आता माझं काम हे आहे की मला हा सगळं पॅकिंगचा पसारा आवरून घ्यायचा आहे, जेवण वगैरे करायचं आहे, त्यानंतर घर सगळं आवरून घ्यायचं आहे. उद्या सकाळी होईल तेवढं लवकर निघायचं आहे आम्हाला, शक्य झालं तर 5च्या आधी निघू, कारण लांबचा प्रवास आहे, त्यामुळे लवकरात लवकर पोहोचलं पाहिजे. अंधारात ट्रॅव्हलिंग करायला नको वाटतं. तर एवढं सगळं जे आहे ते मला फक्त हे 3-4 तासांमध्ये कंप्लीट करून घ्यायचंय. त्यासाठी मी माझा आजचा व्हिडिओ जो आहे ना तो इथे संपवते. पण छान वाटतंय मला स्वतःला छान पॅम्पर करून आपण मस्त जाऊन बसतो, कोणीतरी आपल्याला वॅक्स करतं आणि हा एक्सपिरियन्स ऑफकोर्स मला नंतर पण आयुष्यामध्ये घ्यायला आवडेल. सो चला मग, हा नवीन माझ्यासाठी पहिल्यांदा एक्सपिरियन्स होता वॅक्सचा. मी आयुष्यात अजूनपर्यंत माझ्या हाताने वॅक्स सोडून दुसऱ्या कोणाच्या हाताने केलेलाच नाहीये, त्यामुळे मला खूप छान वाटतंय. I hope तुम्ही माझी फिलिंग समजून घ्याल. तर चला मग आजचा माझा हा या वर्षाचा शेवटचा रुटीन व्हिडिओ असणार आहे. याच्या पुढचा व्हिडिओ तुमच्यासोबत काइंड ऑफ मी छोटीशी जर्नी शेअर करणार आहे, जो तुम्हाला छान मोटिवेशन देऊन जाईल. आणि मग त्याच्यानंतर आपण पुढच्या वर्षी भेटू, ज्यामध्ये मी तुम्हाला जे काही आम्ही फिरायला चाललोय त्याची व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल. तर चला मग हा मस्त असा व्हिडिओ मी इथे संपवते माझ्या छान अशा पॅम्परिंगसोबत स्वतःला केलेल्या. भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. इथपर्यंत व्हिडिओ बघत आलेला असाल तर प्लीज व्हिडिओला हाईप देखील करा. भेटूयात मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends, bye.